श्रीरामपूर एमआयडीसी कंपनीकडून रासायनिक पाणी थेट नाल्यात, शेतकऱ्यांची पर्यावरण व आरोग्याबाबत चिंता वाढली. श्रीरामपूर तालुक्यातील एमआयडीसी परिसरातील एका कंपनीकडून शेतकऱ्यांचा थेट गैरफायदा घेत प्रक्रिया न केलेले गुलाबी रासायनिक पाणी थेट नाल्यात सोडण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या रासायनिक पाण्यामुळे परिसरातील शेतजमिनींच्या सुपीकतेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. तसेच पाण्याचे स्रोत दूषित होत असल्याने पशुधन व जनतेच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण होऊ लागला आहे. स्थानिक शेतकरी व नागरिकांनी संबंधित कंपनीविरोधात संताप व्यक्त करत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहून पर्यावरण व सार्वजनिक आरोग्याच्या सुरक्षेसाठी योग्य ती पावले उचलावीत, अशी मागणी जोर धरू लागली आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी माधव इंगळे, श्रीरामपूर.
होत आहे आणि त्या पाण्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना आरोग्याला देखील धोका निर्माण झालेला आहे. यांना म्हणजे त्वचारोग होणे, वयस्कर व्यक्ती म्हणजे वयोवृद्ध व्यक्ती यांना दम्याचा त्रास होणे आणि हे भागातील शेतकऱ्यांच्या गाया, आता शेतकऱ्यांचं उत्पन्न साधन म्हणजे शेती, आता शेती व उत्पन्न साधन म्हटल्यानंतर ह्या लाल पाण्यामुळे ह्या गाया मरू लागलेल्या आहे. आम्ही त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं हे पाणी कशा प्रकारचे आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी अहिल्यानगर यांनी रिपोर्टमध्ये दाखवलंय की हे पाणी चांगलं आहे. आता यांना लाज वाटायला पाहिजे का हे पाणी चांगले म्हणता. अहो, हे जमिनीसाठी आणि गायांना पाणी पिण्यासाठी योग्य नाही, हे डायरेक्ट आम्ही स्पष्टीकरण केलेलं आहे. तरी देखील हे खोटे रिपोर्ट दाखवून असं वाटतंय की हे शेतकऱ्यांना म्हणजे न्याय भेटत नाही आणि कंपनीने यांना काहीतरी गोलमाल केलेला आहे असं काहीतरी वाटून दिसायला लागलेलं आहे. आणि प्रशासनाला विनंती आहे की ह्या प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात यावी आणि यांना ह्या प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे, कारण हे खोटे रिपोर्ट दाखवून प्रशासनाची व शेतकऱ्याची दिशाभूल करण्याचं काम करतायत. आणि हे शेतकरी आता हे लहान लहान मुलं बघू शकता तुम्ही, यांना त्वचा रोग आणि अंगाला म्हणजे असं खाजू राहिली, म्हणजे मोठ्या प्रमाणात आजार होऊ लागलेले आणि म्हणजे वयोवृद्ध व्यक्ती यांना दम्याचा त्रास होतोय. या प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन आणि या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय देण्यात यावा. आणि आता भाजपचं सरकार आहे, सत्तेमध्ये हिंदुत्वाचे सरकार आहे, उद्धव ठाकरे आता हे सत्तेमध्ये नाही, पण आता शिंदे साहेब, एकनाथ साहेब शिंदे यांनी सत्तेमध्ये असून देखील सुद्धा या शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारचा न्याय दिलेला नाही. आता आझाद मैदानावर उपोषण आमचं चालू आहे. आता गेले 11 तारखेपासून 11/8/2025 तेव्हापासून उपोषण चालू आहे, तरी देखील शासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन आणि ह्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय देण्यात यावा आणि या शेतकऱ्यांना 1997 पासून झालेलं नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना देण्यात यावी आणि प्लस इथून पुढे या शेतकऱ्यांच्या मुलांना लवकरात लवकर कामावर घेण्यात यावे या कंपनीमार्फत. धन्यवाद.